जिममध्ये ओळख, साखरपुडा आणि मग बलात्कार. पुण्यातील एका दिवंगत पोलीस अधिकाऱ्याच्या मुलीवर अत्याचाराची अंगावर शहारा आणणारी घटना समोर आली आहे. आणखी धक्कादायक म्हणजे पीडितेला एफआयआरसाठी 21 दिवस वाट पाहावी लागली. पोलीस ठाणे, जिम, हॉटेलचे बाहेरचे दृश्य, पीडितेच्या घराचेही घटना आहे पुण्यातील मांजरी परिसरातील. पीडिता ही एका दिवंगत पोलीस अधिकाऱ्याची मुलगी असून ब्युटी पार्लर चालवते. डिसेंबर 2020मध्ये लोणी काळभोरच्या एका जिममध्ये तिची ओळख झाली श्यामनाथ गंभीरे या ट्रेनरशी. आईला अर्धांगवायूचा झटका आल्यानंतर डाएट प्लॅनच्या बहाण्याने आरोपी पीडितेच्या घरात ये जा करू लागला आणि त्यांच्या प्रेमसंबंधांना सुरुवात झाली. जून 2021 पासून सुरू झालेल्या या नात्यात विश्वासाच्या नावाखाली या आरोपीने कुटुंबाकडून तब्बल 16 लाख रुपयांची फसवणूक केली. 29 ऑगस्ट 2023ला साखरपुडा झाला, पण सप्टेंबरमध्ये आरोपीने तिला शॉपिंगच्या नावाखाली हॉटेलमध्ये नेऊन बलात्कार केला, असा गंभीर आरोप पीडितेने केला आहे. पीडितेने हडपसर पोलीस ठाण्यात तक्रार देण्यासाठी 21 दिवस प्रयत्न केले, पण पोलीस उपनिरीक्षक गंधाले यांच्याकडून प्रकरण दडपले गेले. अखेर वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या आदेशाने एफआयआर नोंदवण्यात आला, पण तोपर्यंत आरोपीने न्यायालयातून अंतरिम जामीन मिळवला. एका पोलीस अधिकाऱ्याच्या मुलीवर अत्याचार झाला आणि पोलिसांनाच न्याय देण्यासाठी वेळ लागतो, ही बाब अधिक गंभीर आहे. अशा प्रकरणांमध्ये त्वरित कारवाई होणे आवश्यक आहे, अन्यथा गुन्हेगार बिनधास्त वागत राहतील.